नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की TMC म्हणजे नेमकं काय आहे. बघा, ते पाणी मोजण्याचं एकक आहे. मग त्या TMC ने पाणी कसं मोजलं जातं, तर हे तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओतून मी सांगणार आहे. चला तर मग, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याचप्रमाणे शेजारील बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, कारण त्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा दिसतील. चला तर मग, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की पाणी मोजण्याचं एक तर लिटर आहे. मग हे TMC म्हणजे नेमकं काय, तर हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. तर बघा, आपल्याला ही सर्व माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर बघा, आपण इतके दिवस शिकलो की पाणी लिटरमध्ये मोजलं जातं. एखादी बकेट असेल तर त्यामधलं पाणी आपण कसं मोजतो, तर लिटरने मोजतो. हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण ह्या TMC ने पाणी कसं मोजलं जातं, तर TMC सुद्धा पाणी मोजण्याचं एककच आहे. पण TMC न जे पाणी मोजतात ते एखाद्या जलाशयातील, एखाद्या कालव्यातील किंवा एखाद्या धरणातील पाणी हे TMC ने मोजलं जातं. तर TMC चा फुल फॉर्म आपण पाहणार आहोत. TMC म्हणजे नेमकं काय ते आपण अगोदर सुरुवातीला बघूया. तर बघा, TMC म्हणजे नेमकं काय. आता हे जे टी आहे, आपण 1 TMC म्हणजे किती पाणी ते पाहणार आहोत. आता टी म्हणजे काय, तर टी म्हणजे 1000. टी म्हणजे काय, 1000. त्यानंतर बघा, हे एम, एम म्हणजे काय, तर एम म्हणजे आहे मिलियन. एम म्हणजे काय आहे, मिलियन. आणि सी म्हणजे आहे क्युबिक. सी म्हणजे काय आहे, तर क्युबिक. तर अशा प्रकारे याचा फुल फॉर्म आहे. तर आता बघा, 1000 म्हणजे काय, तर 1000 म्हणजे 1000, बरोबर. त्यानंतर मिलियन म्हणजे काय, गुणाकार करू आपण याचा. मिलियन म्हणजे काय, तर मिलियन म्हणजे 10 लाख, त्याला आपण मिलियन म्हणतो. 1, 2, 3, 4, 5. मिलियन म्हणजे 10 लाख. आणि क्युबिक, क्युबिक म्हणजे काय, तर 28.31 लिटर पाणी, याला आपण क्युबिक असं म्हणतो. तर आता बघा, आता हे सर्व आपण अगोदर पाहूया. आपल्याला काय बघायचं आहे, तर 1 TMC म्हणजे किती पाणी ते आपल्याला बघायचं आहे. 1 TMC म्हणजे किती लिटर पाणी ते आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करत चला व्हिडिओला, कमेंट करून सुद्धा सांगत चला की तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही हे व्हिडिओ एकमेकांना शेअर सुद्धा करू शकता. तर बघा, आता आपण पाहणार आहोत की 1 TMC म्हणजेच नेमकं किती लिटर पाणी, तर आपण हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे 1000 गुणिले जर तुम्ही 10 लाख केलं जर तुम्ही 1000 गुणिले जर तुम्ही 10 लाख केलं तर तुम्हाला याचं उत्तर मिळतं 1 बिलियन. उत्तर तुम्हाला याचं किती मिळतं? 1 बिलियन असं उत्तर मिळतं. आणि या बिलियनलाच आपण मराठीमध्ये अब्ज म्हणतो. काय म्हणतो? अब्ज म्हणतो, म्हणजेच 1 अब्ज. काय म्हणतो आपण? 1 अब्ज म्हणतो. बिलियनलाच आपण 1 अब्ज म्हणतो आणि त्याचं उत्तर असणार आहे 28.31 अब्ज लिटर पाणी. बघा, 1 बिलियन म्हणजेच 1 अब्ज आणि त्याचं उत्तर असणार आहे 28.31 अब्ज लिटर पाणी. म्हणजेच 1 TMC म्हणजे 1 TMC म्हणजे 28.31 अब्ज लिटर पाणी असा याचा अर्थ होतो. तर असं याचं उत्तर येतं. तर तुम्ही फक्त हे लक्षात ठेवा, जर तुम्हाला कोणत्याही एक्झामला असं आलं, समजा जर तुम्हाला एक्झामला आलं की तुम्हाला 1 TMC म्हणजे नेमकं किती लिटर पाणी, जर तुम्हाला असं आलं तर तुम्ही त्याचं उत्तर हे लिहू शकता. किंवा जर तुम्हाला आलं 2 TMC म्हणजे किती लिटर पाणी, मग तुम्ही फक्त याला गुणिले 2 करू शकता आणि तुम्ही याचं उत्तर काढू शकता. जर तुम्हाला आलं की 3 TMC म्हणजे किती पाणी, तर तुम्ही याला फक्त गुणिले 3 सुद्धा करू शकता आणि तुम्ही याचं उत्तर काढू शकता. तर अशा प्रकारे बघा, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या आपल्या सर्वांना माहीत पाहिजेत. त्यामुळे तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ आज मी घेतलेला होता. तर 1 TMC म्हणजेच किती लिटर पाणी हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि TMC म्हणजे नेमकं काय हे पण तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगितलेलं आहे. आणि TMC ने कोणतं कोणतं पाणी मोजलं जातं, म्हणजे जे काही मोठं मोठं जे काही पाणी असतं तर ते पाणी या TMC ने मोजलं जातं. तर अशा प्रकारे बघा, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये TMC विषयी सर्व माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.